जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून दर मंगळवारी आणि रविवारी व शुक्रवारी आळेफाटा या ठिकाणी कांदा मार्केट भरत असते. सध्या कांद्याला बाजारभाव बऱ्यापैकी वाढतोय, त्यामुळे बळीराजाच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी शेतकऱ्यांची योग्य प्रकारे काळजी घेत असल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतायत. एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी आळ्याच्या मार्केटमध्ये कांद्याला बाजारभाव काय मिळाला आहे ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Alephata.
चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, दोनशे अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये डबल एक, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तीनशे पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, तीनशे अठरा रुपये, एकोणीस रुपये, रुची शेट बोलायचं, तीनशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तीनशे तेहतीस रुपये, चौतीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, तीनशे सदतीस रुपये, अडतीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये डबल पी, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, दोनशे सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये डबल एक, एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये डबल एक, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये ट्रिपल एक, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये डबल एक, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, तीनशे पंचेचाळीस रुपये, तीनशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, तीनशे एकावन्न रुपये डबल बी, दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये डबल एक, एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये डबल एक,
तीन चार दोन नऊ.
दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, डबल एक डबल बी. दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, डबल एक. दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, डबल एक डबल एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, बाकी चला दुसरं नाही का? एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, ट्रिपल डबल एक, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, डबल बी, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, डबल बी, रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, डबल एक. दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक डबल एक रुपये, ट्रिपल एक, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये, डबल बी, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, डबल एक, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, डबल बी.